आज वाशी इथं या सर्व वाहतूकदारांचा राज्यस्तरीय मेळावा आयोजित केला होता गेल्या सोळा जूनपासून आम्ही आझाद मैदानावर आमच्या मागण्यांसाठी उपोषणाला बसलो होतो परंतु सरकारकडून कोणतीही दखल घेण्यात आली नाही आज या आंदोलनाला संपूर्ण राज्यातील सर्व संघटनांनी बिनशर्त पाठिंबा दिला आहे आणि कृती समितीचा जो निर्णय असेल त्याला सर्वांनी पाठिंबा दर्शवला आमच्या प्रमुख मागण्या होत्या वाहनधारकांकडून जो सक्तीने दंड वसूल केला आहे तो प्रथमता सर्वप्रथम थांबवावा दंडाची रक्कम इतर राज्यांच्या धर्तीप्रमाणे सरसकट माफ करावी त्याच्यानंतर क्लिनरची शक्ती होती त्या क्लिनरच्या शक्तीचाही विचार करून क्लिनरची शक्ती रद्द करावी आणि व्यावसायिक वाहनं ज्या ज्या परिसरामध्ये नो एंट्री केलेली आहे ती नो एंट्रीचा पुनर्विचार करून त्यावर असणारे दंड नो एंट्रीतून कारण जेव्हा एम एमआय क्षेत्रामध्ये कुठं काही कामं चालेल विकासाची त्या ठिकाणी तिथल्या अधिकाऱ्यांनी नो एंट्री केली होती आणि असे बहु बहुसंख्य दंड अशा प्रकारचे पण आहेत ते पण त्वरित माफ करावेत आणि त्या एंट्री पुन्हा चालू कराव्यात या प्रमुख पाच मागण्या आहेत सर्व वाहतूकदार आणि संघटनांशी चर्चा करून सर्वानुमते आपापली वाहनं दोन तारखेच्या मध्यरात्रीपासून सर्वजण आपापल्या ठिकाणी उभी करणार आहेत आणि जोपर्यंत सरकारकडून ठोस आश्वासन आणि निर्णय येत नाही तोपर्यंत तो कोणीही आपली वाहन रस्त्यावर उतरणार नाहीत अशी सर्व वाहतूकदारांनी या ठिकाणी शपथ घेतलेली आहे हे आंदोलन सर्वसामान्यांचं आहे फक्त मुंबई किंवा नागपूरमध्ये दंड जात नाही तर संपूर्ण भारतामध्ये दंड आकारला या आंदोलनासाठी मला सुरत म्हणजे गुजरात राज्यातून पण फोन येतात वाहतूकदारांचे म्हणजे हे वाहतूकदार फक्त मुंबईत किंवा नागपूर नाहीत संपूर्ण देशात आहेत संपूर्ण देशभर याची सुरुवात मुवमेंट देश झालेली आहे विधानसभेत मांडण्यासाठी आमचे तारांगित प्रश्न आम्ही आमच्या लोकल आमचे आमदार असतील त्यांच्याकडे आम्ही आमच्या प्रश्नांची पत्रक दिलेली आहेत अजून काही कुठलाही लोकप्रतिनिधी रिस्पॉन्स वाहतूकदार स्वतःची वाणं उभी करणार आहेत त्याच्यानंतर प्रवासी वाहतूक दोन ते तीन दिवसामध्ये आमच्या सोबत येणार आहेत त्यांना तसं पत्र द्यावं लागतंय वाहतूक बंद करावी लागेल वगैरे म्हणून हो याच वर याच एपीएमसीच्या ठिकाणी मिटिंग आहे यामध्ये अत्यावश्यक सेवाचं हे जे मार्केट आहे इसेन्शियल गरजा बघवणारं मार्केट आहे इथले बहुसंख्य वाहतूकदार आज आमच्याशी जोडले गेलेले आहेत त्यामुळं याचा फरक आंदोलन बंदचा त्यामुळे अत्यावश्यक सेवा पडणार आहे गेले वर्षभर महाराष्ट्रामध्ये पोलीस डिपार्टमेंट परिवहन विभाग यांच्या माध्यमातून वाहन धारकांच्या वर केसेस घालण्यात येत आहे या गोष्टीसाठी आज या ठिकाणी महाराष्ट्रातील सर्व वाहतूकदार एकत्र आले होते आणि त्यांनी आपापल्या भावना व्यक्त केल्या आणि होणारे दंड याची माहिती दिली तर तो, तो जो कर आहे तो जे घेतात आमच्याकडून दंड जो करतात तो झुझिया करता करासारखा आहे लाखो रुपये आज प्रत्येकाला देणं झालेलं आहे त्या चलांवर आणि याच्यामुळे वाहतूकदारांना आर्थिक तोटा सहन करावा लागत आहे वास्तविकरित्या कशासाठी हे दंड घेत आहेत जर तुमच्याकडे पार्किंगची सुविधा नाही आहे राज्य सरकारचं कर्तव्य आहे ते तुम्ही पार्किंगची सुविधा करत नाही रस्त्यामध्ये ज्या लेन तुम्ही तयार केल्या त्या लेनची रुंदी आणि ट्रकची रुंदी जर आपण मोजली तर एका वेळी तीन गाड्या सुद्धा जाऊ शकत नाहीये अशी परिस्थिती आहे आणि असं असताना तुम्ही आमच्या खोट्या ह्या केसेस घालतायत आणि हजार रुपये लाखो रुपये दंड आज आमच्या वाहतूकदारांना द्यावा लागतो आज छोट्या छोट्या गाड्या ज्यांच्या हातावर पोट आहे ह्या लहान टेम्पो आणि हे वगैरे काय ते कमवणार किती दंड देणार कि म्हणजे अशी परिस्थिती आज आमच्या बाहेरच्या जिल्ह्यातून येणारे सुद्धा ट्रक मालक ते मुंबईला जायला नको म्हणतात कारण अशा मुळे त्यांना जो दंड होतोय तो त्यांना परवडायना तीन तीन हजार रुपये प्रत्येक ट्रिकला दंड त्यांना प्रत्येकाला बसतोय ट्रक असो टेम्पो असो त्यांना अशा या ह्याच्यामुळं वाहतूकदारांच्या मध्ये नैराश्याची भावना निर्माण झालेली आहे आणि वाहतूकदारांनी या संदर्भात सरकारला निवेदन दिलेली आहे आमच्या कमिटीने निवेदन दिलेले आहे महासंघाने निवेदन दिलेलं आहे ऑल इंडियाने निवेदन दिलेलं आहे सगळ्या संस्थांनी राज्यातल्या परराज्यातल्या ऑल इंडिया मोटर ट्रान्सपोर्टनी सगळ्यांनी त्यांना निवेदन दिलेली आहेत परंतु सरकारच्या या बाबतीतला कुठलाही विचार होत नाही एकदा सुद्धा या गोष्टीची नोटीस दिल्यानंतर सरकारने चर्चेला सुद्धा कोणाला बोलवलं नाही आणि यामुळं आम्हाला हा निर्णय घ्यायला लागतोय की राज्यातली वाहनं दोन तारखेच्या मध्यरात्रीपासून ही आम्ही आमच्या जागेवर थांबणार आहे त्याच्यामध्ये सर्व प्रकारची वाहनं राहतील भाजीपाला राहील दूध राहील सर्व काही राहील त्यामुळे तसं कुणाही तोपर्यंत ज्यांना या गोष्टीची गरज आहे त्यांनी ते आपल्या जवळ वस्तू जमा करून ठेवाव्यात जेणेकरून संपकाळात त्यांचं कोणाला आर्थिक झळ सोसावी लागणार नाही किंवा नागरिका सुध नागरिक होना नहीं है सर्वतुदार ने जो निर्णय धन्यवाद देखिए जो आज जो मांगे रखी है जो ई चला का मिसयूज हो रहा है और जो क्लीनर के लिए जो फाइन हो रहे हैं ये मुद्दे काफी समय से सरकार के पास पड़े हुए हैं और सरकार ने इसके लिए एक उच्च स्तरीय कमेटी का गठन किया हुआ था होम डिपार्टमेंट के अंडर ई चलान के मिस को लेके वो कमेटी ने सरकार को रिपोर्ट पेश की हुई है और जनवरी के महीने में ये रिपोर्ट पेश की हुई है लेकिन उसका जो नोटिफिकेशन निकलने में देरी हो रही है हम सरकार से आग्रह करते हैं और लगातार हमारे प्रयास भी हैं कि वो जो कमेटी की रिपोर्ट है जो सरकार की कमेटी ने खुद माना है कि तो किस तरह इसका दुरुपयोग हो रहा है किस इस तरह इसका मिस हो रहा है सिर्फ टारगेट मीट करने के लिए फील्ड ऑफिसर चलान में फोटो खींचते हैं और जो कमेटी ने सुझाव दिए हैं यानी कि रिकमेंडेशन दी है कि महा ऐप जो साइट है उसके ऊपर कोई भी फील्ड ऑफिसर बल्कि अपने फोन पर नहीं बल्कि सरकारी जो हैंडल डिवाइस है उसके ऊपर भी फोटो खींच के नहीं डाल सकता तो हम सरकार से गुजारिश करते हैं कि इसको तुरंत आप इम्प्लीमेंट करें इसका जीआर इशू करें दूसरी मुद्दा जो है क्लीनर का ये भी सितंबर 2024 हजार में ट्रांसपोर्ट कमिश्नर ने अपने गृह होम सचिव परिवहन सचिव के माध्यम से लॉ जुडिशरी में भेजा था उसके बाद में महाराष्ट्र में चुनाव आए सरकार का गठन हुआ फिर बजट अधिवेशन आया इसमें काफी देरी हुई लेकिन अंत में लॉ जुडिशरी ने एक टेक्निकल उसमें जो लॉ पॉइंट के हिसाब से क्लीनर का जो मुद्दा है रिकमेंड है वो लेंथ से नहीं बल्कि वेट से होना चाहिए वो तो फाइल दोबारा ट्रांसपोर्ट कमिश्नर को भेजी हुई है और ट्रांसपोर्ट जो कमिश्नर है उनसे हमारी बात हुई है वो तो जो मोटर वेकल एक्ट है जी डब्ल्यू के वेट के अनुसार वो फाइल को दोबारा भेज रहे हैं लॉ जुडिशरी में हमें उम्मीद है कि अगर ये दो चीजें सरकार करती है तो बहुत बड़ा जो एक रोस है जो विरोध है उसको हम टाल सकते हैं देखिए जहाँ पर आंदोलन की बात है आज मैं ये सभा में आया हूँ और आंदोलन की एक रूपरेखा ठीक है जो सहमति से एक आंदोलन को ऐलान किया गया है लेकिन इसकी पूरी तैयारी करनी पड़ती है हर एक संगठन की अपनी अपनी मेंबर्स होते हैं वहाँ पर आज की राय हम अपने जो मेंबर्स हैं उनके बीच में लेके जाएंगे और ये उनको बताएंगे कि आज इस तरह का निर्णय हुआ है उसके बाद में एक सहमति बनाने के बाद में हम इनको जवाब देंगे धन्यवाद